शिक्षकांच्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत मधल्या काळात ज्या पायाभूत चाचण्या घेण्यात आल्या होत्या त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आजच्या या पत्रामध्ये दिलेल्या आहेत आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीसचं पत्र जाणून घेऊया अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे सदरपत्र माननीय शिक्षणाधिकारी माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय प्रशासन अधिकारी यांना पाठविण्यात आलेला आहे पत्राचा विषय आहे पायाभूत चाचणी महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी अर्थात पॅट एकचे आयोजन दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खासगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे पायाभूत चाचणी घेण्यात आलेली आहे सदर पायाभूत चाचणीच्या चाचणी पत्रिका शिक्षकांनी तपासावीत याबाबत सूचित करण्यात आलेले होते तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांची मार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायची असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वीच युट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत मार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट पायाभूत चाचणीचे गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे पायाभूत चाचणीचे गुण पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदविण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे करिता गुण नोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे पायाभूत चाचणी पॅड गुणांची नोंद करण्यासाठी लिंक आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे तथापि उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी मनपा नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉटवर पायाभूत चाचणीचे गुण कसे भरावे याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे तसेच ज्या शाळांमध्ये पायाभूत चाचणी घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा तरी आपल्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांना याबाबत आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे तसेच सदर पायाभूत चाचणीचे गुण नोंद दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीतच चार्टबॉटवर होणे अपेक्षित आहे याकरिता वेळ वाढवून देण्यात येणार नाही तरी आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के शाळांची गुण नोंदणी होईल याची दक्षता घ्यावी असं माननीय सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळलेलं आहे राज्यातल्या शिक्षकांच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद